नमस्कार मित्रांनो, Nisarg मराठी या यूट्यूब चॅनलच्या न्यू व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या घरी कांदा काढणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, आमचे कांदे आता काढण्यायोग्य झालेले आहे, त्यामुळे आम्ही आता त्यांना काढण्यासाठी सुरुवात करत आहोत. तर मित्रांनो, हे बघा, जमिनीमध्ये फार दरार पडलेली आहे. तर तुम्ही आमचे कांदे पण बघू शकता कसे झालेले आहेत आणि आता ते आता काढण्यायोग्य पण झाले आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा मित्रांनो, आमचे कांदे. तर मित्रांनो, ऊन पण फार पडलेलं आहे. तर मग मित्रांनो, कांदे उपटायला आता सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की कांदे कसे प्रकारे उपटले जात आहे. आम्ही एक एक करून कांदे उपटायला सुरुवात केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा मित्रांनो, कांदे कसे आहेत. तुम्हाला आमचे कांदे कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा मित्रांनो, आम्ही एक एक करून सर्व कांदे उपटीत आहोत. तर बघा की कसे आम्ही कांदे एकदम चांगल्या प्रकारे ठेवत आहोत. तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच आपण थांबणार आहोत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल Nisarg मराठी. धन्यवाद.